हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे healthy रवा उपम्याची रेसिपी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघूयात ह्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य. तुम्ही म्हणाल काय असं वेगळं आहे रव्या उपम्यामध्ये, नॉर्मल तर असतो, पण मी इथे घेतलेला आहे खपली रवा. सो त्याच्यामुळेच हा वेगळा आहे. ह्याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे माहिती सांगेन की खपली रवा म्हणजे नक्की काय ते. सो इथे मी घेतलेला आहे एक वाटी खपली रवा. मी हा डीमार्टमधून आणलेला आहे. खूपच healthy ऑप्शन आहे हा ब्रेकफास्टचा. सो नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. खपली गहू म्हणजे चांगल्या प्रतीच्या emmer गव्हापासून बनवला जाणारा हा रवा असतो. ह्याला फारो व्हीट किंवा खपली गहू असे म्हणतात. सो बघूयात आता मी प्लेटमध्ये आणखीन काय साहित्य घेतलं आहे ते. इथे घेतले आहेत काजूचे तुकडे, मनुके, लाल मिरच्यांचे तुकडे. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. कढीपत्ता फोडणीसाठी, जिरं, राई आणि हिंग. फ्रेंड्स, तुम्ही ह्याच्यात भरपूर भाज्या ॲड करू शकता, जसं काही वाटाणा, गाजर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कॉलीफ्लावर इत्यादी. माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी शॉर्टकट पद्धतीने बनवलेला आहे. सो हा तुमच्यासाठी healthy वन पॉट मीलचं ऑप्शन बनू शकतं. सो कढईत तेल तापल्यानंतर मी त्याच्यात आता फोडणी करून घेणार आहे. त्याच्यात ॲड केलेलं आहे हिंग, राई आणि जिरं. फोडणी चांगली तडतडल्यानंतर आपण त्याला परतून घेऊयात आणि त्याच्यात आता आपण ॲड करूयात लाल मिरचीचे तुकडे आणि काजू आणि मनुके. फ्रेंड्स, हा जो खपली गहू आहे ना, हा लो ग्लुटेनयुक्त किंवा त्याच्यात अजिबातच ग्लुटेन नाही असं म्हणू शकतो. सो हे आपल्यासाठी एक निरोगी अन्न आहे. हे घेतल्यामुळे आपल्याला भरपूर हेल्थ बेनिफिट्स होतात. सो फोडणी काजू मनुके छान प्रकारे आता आपण परतून घेणार आहोत आणि त्याच्यात आता मी ॲड करणार आहे एक वाटी खपली गव्हाचा रवा. हा रवा भाजायची गरज लागत नाही, डायरेक्टली ॲड केला तरी चालतो. मी छान प्रकारे परतून घेतलेला आहे. रवा परतल्यानंतर आता मी त्याच्यात ॲड करणार आहे गरम पाणी. एक वाटी रवा असल्यामुळे मी त्याच्यात ॲड केलेला आहे 2 वाटी गरम पाणी आणि चवीनुसार मीठ. आणि उपम्याची टेस्ट वाढवण्यासाठी मी त्याच्यात ॲड केलेला आहे 1 चमचा गुळाची पावडर आणि स्लो फ्लेमवरती झाकण ठेवून तो शिजवून दिला आहे वाफेवरती. सो फ्रेंड्स, ह्या रव्यामध्ये किंवा ह्या खपली गव्हामध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असतं, त्याच्यामुळे ना आपल्या रक्तातील ग्लुकोजची लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत होते. इवन ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, रिच इन फायबर आहे हे. सो त्याच्यामुळे आपल्या शरीरात शुगर लेवल कंट्रोल राहते आणि लिपिड लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत होते. जर तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा ट्राय करत असाल ना फ्रेंड्स, सो तुम्ही हा उपमा घेऊ शकता. ह्याच्यामुळे लवकर भूक लागत नाही कारण ह्याच्यात भरपूर प्रमाणात फायबर आहे. सो नक्की ट्राय करून बघा. उपमा झाल्यानंतर त्याच्यात मी वरून ॲड केलं कोथिंबीर आणि गाजराचा किस. आता आपण त्याला सर्व करून घेतलेला आहे प्लेटमध्ये लिंबासकट आणि त्याच्यावर ॲड केलेला आहे कोथिंबीर, गाजराचा किस आणि खोबऱ्याचा किस. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी किंवा ह्या रव्याबद्दल किंवा खपली गव्हाबद्दल मी जी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली आहे ती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड्स असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो पुन्हा भेटूयात नवीन अशा healthy रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day, take care, स्वस्थ राहा आणि मस्त राहा.